नमस्कार मित्रांनो, अ, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे बघायला मिळणार आहे की अ, माझ्या मित्राच्या अ, फणसाच्या झाडावरती आहे ना एक अशा प्रकारे फणस लागला आहे ना की त्याच्यामध्ये थोडंसं समथिंग काहीतरी वेगळं आहे. सो आपण टाइमपास न करता डायरेक्ट फणसाकडे बघूया. सो तर हे ते फणसाचं झाड आहे आणि थोडक्यात हे दाखवतो. हे आपल्या कोकणातली घरं अशी असतात. सो हे अक्षयचं घर आहे, लांब लचक मस्तपैकी. हे सामान वगैरे इकडे इकडे कोंबडी वगैरे टिप दाणे टिपतायत. हे माडाचं झाड वगैरे वगैरे, ही आपल्या अंगणातली तुळस अशा प्रकारे, आणि ही अशी नारळाची झाडं, माड वगैरे. बट आपण जाऊ आपल्या कंटेंटकडे. सो फणसाबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. सो हे फणस बघा किती खूप लागले फणस. आणि जे Kokani आहेत त्यांना कळलं असेल की हा कापा फणस आहे, कारण फणसामध्ये दोन प्रकार असतात, कापा बारका. सो ज्यांना कळतं ते बरोबर ओळखतात. सो हा कापा फणस आहे. सो मी तुम्हाला बोललो जशी गंमत जम्मत झालेली आहे. सो ही गंमत जम्मत ही अशी आहे की हे बघा, हा जो फणस आहे ना, आता तुम्हाला कळलं असेल something is different in this fanas. So हे बघा, हे फणसाचं फांदी अशी इकडून आले, सो ती अशी गेली आणि तिथेच फणस लागला. तो हा छोटा जेव्हा फणस होता ना तेव्हा अक्षयच्या घरच्यांनी किंवा अक्षयने आहे ना त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे होतं आणि तो फणस जो अडकला होता तो साईडला सरकवायला पाहिजे होता. तो त्याने सरकवला नाही. सो मग त्याची वाढ तशीच झाली. मग तो फणस बघा एकदम घट्ट बसला आहे, टाईट एकदम. ह्या फणसाचा काही प्रॉब्लेम नाही आहे, it's okay. हा ह्या फणसाचा ॲक्च्युली हां हे दोन जे फणस आहेत ना ते तुम्ही काढूच शकत नाही, कारण काय ना हे काढण्यासाठी तुम्हाला तो जागेवरती कटच करायला लागणार आहे, त्याशिवाय तो काढूच शकत नाही. कारण हा फणस हा निघाला बघा, हा बघा खूप जड पण खूप आहे चहाला. आणि हा फणस तुम्ही काढू नाही शकत because तो पूर्ण फांदीमध्ये फसला गेलेला आहे. आणि जर माझ्याकडून एक चॅलेंज, जर तुम्ही हा काढू शकता विदाऊट त्याला तोडता, so come and win your prize. So अशा प्रकारे हे फणसाची गंमत आहे. म्हणजे पूर्ण बघा एकदम घट्ट, म्हणजे काहीच करू शकत नाही आपण, एकदम टाईट बसला आहे तो. आणि बाकीचे फणससुद्धा बघूया. फणस खूप लागले होते. आता मे मे महिना जून महिना चालू आहे, तर आता हे सर्व संपले, खाऊन झाले मोकळे. आणि आता हे बघ फणस बघ, वरती बघ किती लागले, खूप फणस आहेत, अजूनही खूप फणस आहेत. हे पूर्ण भरलं होतं जमिनीपासून याचं बघ असं. तर अशा प्रकार होता माझ्या मित्राचा फणस. सो अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Kokani_म्हारक्या. आणि भेटू अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.